नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, आज आपण दशरथ घासाची लागवड करत आहोत. बघा, तुम्हाला जर बंदिस्त शेळी पालन करायचं असेल तर दशरथ घास हा मुख्य चारा म्हणून तुम्ही लागवड करू शकता बघा. कारण कसं आहे माहिती आहे का, दशरथ घासामध्ये चांगल्या प्रमाणात प्रोटीन, फॅट आणि एनर्जी आहे, ज्यामुळे आपली शेळी तंदुरुस्ती बी राहते आणि दुधात पण चांगल्या प्रकारे वाढ होती. आणि कसं आहे माहिती आहे का, एक तुमच्या दिवसभराच्या चाऱ्यामध्ये तुम्ही पन्नास टक्के दशरथ घास जरी यूज केला तरी तुमच्या शेळ्याला काही अडचण येत नाही. त्यामुळे बंदिस्त शेळी पालन जर करायचं असेल तर दशरथ घास खूप महत्त्वाचा आहे बघा. आता तुम्हाला याची लागवड पद्धत सांगतो बघा. आता आपण इथं आपल्या प्लॉटमध्ये लावणार आहोत का याच्यावर दशरथ घासाच्या बियाणावर अगोदर प्रक्रिया करावी लागते बघा. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, प्रक्रिया कशी आहे, लागवड कशी करायची पूर्ण माहिती सांगणार आहे. बघा मित्रांनो, या प्रकारे आपण वाफे करून तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता, पाच पाच फुटाचे वाफे इथे, लांबणीची भरपूर लांबी आहे, पाच पाच फुटाचे करून घेतलेले आहेत बघा. हे बघा मित्रांनो, इथं आपण दशरथ घासाचं बी घेतलेले, याच्यावर आपण प्रक्रिया करून घेतलेली आहे. ती प्रक्रिया कशी आहे काय तुम्हाला सांगतोच, पण त्या अगोदर कसं टाकायचं कसं लावायचं ते तुम्हाला दाखवून देतो. बघा मित्रांनो, आपलं दशरथ घास बी टाकणं चालू आहे. एकदम पातळ करायचं आहे बघा, कारण याला फुटे भरपूर प्रमाणात फुटतात बघा. जेवढं पातळ असेल तेवढं चांगलं आहे. हे बघा, इथे शिंपणं चालू आहे. वाफे केलेले आहेत आपण आणि वाफ्यामध्ये आपण शिंपत आहोत. तुम्ही सरी पद्धतीनं सऱ्या मारून पण करू शकता, वाफा पद्धतीमध्ये पण करू शकता. पण वाफा पद्धत जर केली तर तुम्हाला भिजवा वगैरे जास्त दिवस सोपं जाते बघा. हे बघू शकता. आता मित्रांनो, या बियाणावर प्रक्रिया करावी लागती, ती तुम्हाला बियाणाची प्रक्रिया कशी असते काय ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो बघा. बघा, तुम्हाला दशरथ घास जर उद्या लावायचा असेल तर आज रात्री तुम्हाला त्यावर प्रक्रिया करून घ्यावी लागते. आणि ती प्रक्रिया कशी करायची ते तुम्हाला व्यवस्थितपणे सांगतो, नीट लक्ष देऊन ऐका. कारण कसं आहे माहिती आहे का, याची उगवण क्षमता याच्यावरच अवलंबून आहे. ही प्रक्रिया जर व्यवस्थित झाली तरच या बियाण्याची शंभर टक्के वाढ होती बघा, नाहीतर याचं बी कुजून मरून जात आहे. त्यामुळे ही प्रक्रिया खूप गरजेची आहे. आता बघा, इथं आपण अर्धा किलो बी घेतलेलं आहे दशरथ घासाचं आणि दीड लिटर पाणी घेतलेले आहे. हे पाणी दाखव, दीड लिटर पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे बघा, चांगली याला उकळी फुटू द्यायची. तर त्यासाठी आपण आता हे पाणी शेगडीवर ठेवून देऊ बघा. याला चांगली उकळी फुटू द्यायची. उकळी फुटली की तुम्हाला काय करायचं आहे नंतर सांगतो. बघा मित्रांनो, पाणी उकळले, पाणी दाखव, पूर्णपणे उकळी फुटलेली बघा पाण्याला. आता आपण शेगडी बंद करून घेऊ.
पाण्याला बघा उकळी सगळी खाली पाणी खाली घेऊन का काढून घेऊ बघा. थोडं उकळी बंद होऊस तर थांबायचंय बघा. आता उकळी येणं बंद झाले पाण्याचं. आता आपल्याला याच्यात काय करायचंय, हे जे आपलं दशरथ घासाचं बी आहे ते टाकून घ्यायचंय बघा. इकडे दाखवतो, हे बघा बी एकदम चांगल्या टॉप क्वालिटीचं बी आहे बघा. हे याच्यात टाकून घ्यायचं आपल्याला पूर्ण. आता या गरम पाण्यामध्ये आपल्याला हे पाच मिनिटं बी राहू द्यायचं आहे बघा, पाच मिनिटं राहू द्यायचं आहे. बघा मित्रांनो, गरम पाण्यात टाकून आपल्या बियाला पाच मिनिटं झाले. पाच मिनिटांनी गरम पाणी पूर्णपणे आपल्याला काढून घ्यायचं आहे बघा. आता पाणी काढून घेऊ, जवळून दाखवा. बघा गरम पाणी आपण पूर्णपणे काढून घ्यायलो. या प्रकारे तुम्ही काढू शकता बघा. बघा मित्रांनो, गरम पाणी आपण पूर्णपणे काढून घेतलेलं आहे याच्यातलं. पाच मिनिटं आपण गरम पाण्यात ठेवलं आणि पाणी काढून घेतलेले. आता काय करायचं माहिती आहे का, याच्यात थंड पाणी तुम्हाला टाकून द्यायचं आहे. एक दीड ते दोन लिटर थंड पाणी तुम्हाला टाकायचे. इथं थंड पाणी आपण घेतलेले आणि आता हे पाणी आपण याच्यात टाकत आहोत. हे बघा बघा याच्यात आपण थंड पाणी टाकलेले. आता आपल्याला काय करायचं आहे, रात्रभर याला भिजू द्यायचं आहे थंड पाण्यात. याला काढायचं नाही काय नाही, रात्रभर असंच भिजू द्यायचं. बघा मित्रांनो, ही जी बी आहे हे आपण रात्रभर ह्या पाण्यामध्ये भिजू घातलेलं होतं. आता आपल्याला याला काय करायचं आहे, हे बी असं मोकळं व्हावं यासाठी आपल्याला याला थोडं पोत्यावर वाळू घालायचं आहे, जेणेकरून बी पूर्णपणे मोकळं होईल आणि लावण्यास आपल्याला सोपं जाईल. तर चला याला आता वाळू घालू.
बघा मित्रांनो, दशरथ घासाचं बी आपण इथं उन्हात थोडे वेळ ठेवणार आहोत. आता बघा हे काय माहिती आहे का, <clears throat> हे ओलं आहे, हे आपल्याला लावताना असं हाताला चिटकाले बघा, त्यामुळे आपल्याला लावायला अवघड जाते. त्यामुळे आपण इथं थोडंसं एक पंधरा वीस मिनटं उन्हाला ठेवायचं आहे. आणि जेव्हा हे मोकळं होईल, जेव्हा असं हाताला चिटकणार नाही तेव्हा आपण याला लावायला तयार होते. बघा पूर्णपणे असं उन्हाला वाळू घातले थोडं, एक दहा ते पाच मिनटं वाळू द्यायचं आणि जेव्हा पूर्ण असं मोकळं होईल तेव्हा मग लावायला बी रेडी होईल. बघा आता हे असं हाताला चिटकायले.